उपासिका उपासक सुद्धा आहेत. इथे आमचे जानराव साहेब आहेत, सत्यजित जानराव, त्याच्याबरोबर त्यांच्या मिसेस या ठिकाणी आहेत.
जय भीम.
या पत्रकार आहेत, अत्यंत सुंदर अशा आवाजामध्ये ते बातम्या सुद्धा आपल्या ते सर्व थरातल्या देत असतात. त्याच्याचबरोबर आमचे मित्र या ठिकाणी भीमराव टोपे सर पुण्यावरून आलेले आहेत आणि त्याच्याचबरोबर शिरसट साहेब या ठिकाणी या धम्मयात्रेमध्ये त्यांनी सहभाग नोंदवलेला आहे. त्यांच्याबरोबर त्यांच्या मिसेस आहेत. अत्यंत आनंदाने आणि अत्यंत पवित्र मनानं आज तथागत भगवान बुद्धाचं या सर्वच परिवाराने दर्शन घेतलेलं आहे. तर मी या ठिकाणी काही बांधवांना आणि भगिनींना, उपासक उपासिकेंना मी विचारणार आहे की तुम्हाला धम्मयात्रेमध्ये सहभाग नोंदवल्यामुळं तुम्हाला काय वाटतं, थोडंसं सांगा बघू.
खूपच छान वाटलंय इकडे येऊन,
हा,
अगदी स्वर्गात गेल्यासारखं वाटायला लागलंय.
अरे वा, हा हा, छान. ती छान प्रतिक्रिया प्रतिक्रिया दिलेली आहे. सर तुम्हाला काय वाटतंय?
मा मा महामानव बोधिसत्व परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आम्हाला खरा बुद्ध धर्म दाखवला आणि त्यांच्या पुण्याईमुळं म्हणूनच आम्हाला बुद्ध बुद्धगयाचं दर्शन घडलं.
धन्यवाद, धन्यवाद सर. या ठिकाणी जानराव साहेब आहेत. जानराव साहेबला काय वाटतं बघूया, विचारूया. जानराव साहेब, तुम्हाला धम्मयात्रेमध्ये सहभाग नोंदवून काय कसं वाटलं सांगा बघू.
भारतीय बौद्ध महासभेच्या वतीने ही जी धम्मयात्रा अण्णासाहेब वाघमारे यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू झालेली आहे, या धम्मयात्रेमध्ये सर्व बौद्ध स्थळांचं अतिशय उत्कृष्ट मार्गदर्शन अण्णासाहेब वाघमारे यांनी केलेलं आहे आणि त्यामुळं सहज सोप्या शब्दामध्ये बुद्ध धम्म काय आहे आणि ही बुद्ध धम्माची चळवळ काय आहे, म जगाला शांतीचा संदेश देणारा कारुण्याचा सागर महामानव तथागताची विचारसरणी ही या बुद्ध धम्म यात्रेमधून आम्हाला समजलेली आहे अतिशय चांगल्या पद्धतीने आणि निश्चितपणानं पुढच्या काळामध्ये धम्म प्रसार आणि प्रचार करण्यासाठी आम्हाला या ज्ञानाचा उपयोग होणार आहे.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. अत्यंत सुंदर आणि बोलक्या शब्दामध्ये आपण प्रतिक्रिया व्यक्त केली.
जय भीम.
बोला सर.
हा, धम्मयात्रेमध्ये येऊन आम्हाला एक नवीन एनर्जी आणि नवीन चेतना आम्हाला निर्माण झाली आहे.
हा,
बरेच काही माहिती मिळालेली आहे तिथून.
धन्यवाद सर, धन्यवाद सर. ताई तुम्हाला काय वाटतं सांगा बघू, धम्मयात्रेमध्ये सहभाग नोंदवल्यामुळं.
खूप छान वाटलं धम्मयात्रेमध्ये येऊन.
कुठून आलात तुम्ही?
बोधगया आम्ही पुण्याहून आलेलो आहोत.
पुण्याहून आलात. बर बर बर, ठीक आहे. कोण कोण आलात तुम्ही?
पुण्याहून आलो आहोत आणि मी आणि माझे मिस्टर दीपक गाडे.
अरे वा वा वा, जय भीम, जय भीम सर, जय भीम, जय भीम.
जय भीम, जय भीम, जय भीम.
त्याच्याच बरोबर या ठिकाणी आमच्या ताई आहेत. बोला ताई, धम्मयात्रेत काय वाटलं तुम्हाला येऊन?
धम्मयात्रेला येऊन खूप चांगलं वाटलं आणि जीवन सार्थक झालंय असं वाट वाटलं.
अरे वा, छान.
हा, आणि धम्मयात्रा खूपच चांगली आहे, दरवर्षी यावं असं वाटतंय. ठीक आहे.
ओके, ठीक आहे. तुम्हाला काय वाटलं ताई सांगा बघू एक दोन शब्दामध्ये.
जय भीम.
जय भीम.
आम्हाला पण खूप छान वाटलं आणि अशीच धम्मयात्रा तुम्ही सतत घडवत राहा आणि बऱ्याच लोकांना मार्गदर्शन करत राहा आणि सगळ्यांचं जीवन सार्थक करा.
आमची शुभेच्छा.
आमच्या शुभेच्छा तुम्हाला राहतील आणि धम्माचा प्रसार होऊ द्या, प्रचार होऊ द्या.
धन्यवाद, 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 धन्यवाद. ओके.
जोमाने होऊ द्या.
ठीक आहे सर, तुम्हाला कसं वाटतंय धम्मयात्रेमध्ये येऊन?
सप्रे सप्रेम जय भीम वाघमारे सर.
हम्म, हम्म, बोला.
आपण आपला जो कार्यक्रम भारतीय बौद्ध महासभेतर्फे जो आयोजित केलेला आहे तो हा कार्यक्रम अत्यंत चांगला असा हा
हा हा
मोलाचा
कार्यक्रम आहे, मोलाचा आहे. आणि या तुमच्या ह्या पा उपक्रमामध्ये आम्हाला महाबोधी बुद्ध विहाराचं जे दर्शन झालं आणि तुमच्या याच्यातून जे काही बुद्ध धर्माबद्दलचं जे तत्वज्ञान, बुद्ध धर्माची जे डॉक्टरिंग आहे जे हे तुमच्या मिळाली आणि ह्या पावनभूमीमध्ये आमचा स्पर्श झाला, आमचे माता आम्ही त्याच्यात टेकला, त्यामुळं आम्हाला बुद्ध बुद्धाचं प्रज्ञाशील करुणा आणि हे आत्मसात केल्यानंतर आमच्यातला षडरूपी निघून जावेत असं वाटतं आणि फार आनंद वाटतो.
सार्थक जीवन झालं
अप्रतिम अशी जागा आहे. जगातलं वर्ल्ड हेरिटेज जो म्हणलं तिथं महाबोधी विहाराच्या तिथं जे वर्ल्ड हेरिटेज म्हणून शब्द वापरलेला आहे तो फार अत्यंत मोलाचा आहे.
नक्कीच.
कारण हे वर्ल्डमध्ये असं हे कुठलंही पवित्र स्थळ नाही आहे, आहे नंबर वनचं पवित्र स्थळ आहे असं आम्हाला वाटतं. आणि खूप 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 धन्यवाद, तुम्ही तुमच्या ह्याच्यामधून आम्हाला हा भेटला, तुमचा तुमचा धन्यवाद धन्यवाद धन्यवाद.
धन्यवाद धन्यवाद सर, धन्यवाद. एक बोलकी प्रतिक्रिया होती. धन्यवाद सर.
हा, जय भीम, जय भीम. प्रथमतः the Buddhist Society of India शाखा सोलापूर याचे मनपूर्वक धन्यवाद, ज्यामुळे या तथागताचं आणि महाविहार बोधगया याचं दर्शन आपल्या माध्यमातून झालं, याचं निश्चितच आम्हाला सार्थ अभिमान आहे. आमचे सत्यजित जानराव आणि आपण अण्णासाहेब वाघमारे, तुमच्या दोघांच्या सहकार्याने आम्हाला इथपर्यंत तुम्ही घेऊन आलात आणि आपणही मोलाचं मार्गदर्शन आणि मोलाची माहिती आम्हाला प्रत्येक वेळी दिलात, त्याबद्दल आपले खूप खूप धन्यवाद आणि खूप खूप शुभेच्छा.
धन्यवाद सर, धन्यवाद. ही अत्यंत भव्य अशी मूर्ती आहे, शंभर फूट अशी लांबीची असलेली मूर्ती आहे. आणि या ठिकाणी आणखीन एक उपासिका आहे, ती आपली प्रतिक्रिया व्यक्त करते.
जय भीम.
जय भीम.
आणि आम्ही इथं येऊन आम्हाला खूपच चांगलं वाटतंय आणि इथं स्लीपिंग बुद्धा बघायला आम्ही इथं आलेलो आहोत. आणि मला हे सगळं पाहून मला शब्दच नाहीत बोलण्यासाठी, इतकं छान वाटतंय.
हा, धन्यवाद ताई, धन्यवाद. अं, इथे काही उपासक आहेत, उपासिका आहेत, बसलेले आहेत.